नवरात्री घटस्थापना शुभ मुहूर्तावर शेतकऱ्यांना पीक विमा जाहीर, जी आर आला. विभागाचे नाव कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग. पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेअंतर्गत आंब्या बहार सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमधील उर्वरित राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदानाकरता रक्कम रुपये दोनशे तीन कोटी चौऱ्याहत्तर लाख अठरा हजार पाचशे पंचावन्न इतकी रक्कम विमा कंपनीस अदा करण्यासाठी वितरित करण्याबाबतचा जी आर दिनांक बावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. आता हा जो पीक विमा आहे किती कंपन्याला वितरित करण्यात आलेला आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे आज हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. पहिल्यांदा आपण शासन निर्णय पाहूया आणि त्याच्यानंतर पीक विमा कंपन्याची नावं पाहूया. शासन निर्णय असा आहे की भारतीय कृषी विमा कंपनीने सादर केलेली मागणी आणि तदनुषंगाने संदर्भ क्रमांक पाच अन्वये कृषी आयुक्तालयाने केलेली शिफारस याचा विचार करता पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेअंतर्गत आंब्या बहार सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमधील उर्वरित राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदानाकरता रक्कम दोनशे तीन कोटी चौऱ्याहत्तर लाख अठरा हजार पाचशे पंचावन्न इतका निधी योजनेच्या मार्गदर्शक सूचनानुसार संबंधित विमा कंपन्यांना खालीलप्रमाणे अदा करण्यासाठी भारतीय कृषी विमा कंपनीस उपलब्ध करून देण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर आता या ठिकाणी आपण पाहू शकता आंब्या बहार सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस विमा कंपनीचे नाव आहेत भारतीय कृषी विमा company, Bajaj Allianz, Future General Insurance Company, Universal Sompo Insurance Company. मागणी क्रमांक आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी वीस आठ दोन हजार पंचवीस स्थित आकडेवारीनुसार देय असलेला राज्य हिस्सा अनुदान रक्कम दिलेली आहे. यापूर्वी एकूण वितरित राज्य हिस्सा अनुदान रक्कम दिलेली आहे. त्याच्यानंतर पोर्टलनुसार प्रलंबित राज्य हिस्सा अनुदान रक्कम दिलेली आहे. विमा कंपनी मागणी पत्रकानुसार प्रलंबित राज्य हिस्सा अनुदान रक्कमसुद्धा दिलेली आहे. त्याच्यानंतर रकाना सहा व सात पैकी विमा कंपनी देय उर्वरित राज्य हिस्सा अनुदान रक्कम या ठिकाणी दिलेली आहे. एकूण आपण त्या त्या कंपनीच्या समोर पीक विमा पाहू शकता किती रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे दोनशे तीन कोटी चौऱ्याहत्तर लाख अठरा हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपये शेतकऱ्यांना वितरित करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.